2 ते 3 महिन्याची पिल्लं खरेदी करून, 9 ते 11 महिन्याच्या शेळ्या खरेदी करून, म्हणजे त्याला आपण पाठ म्हणतो, तरुण शेळी, त्यानंतर गाभण शेळ्या खरेदी करून आणि व्यालेल्या शेळ्या खरेदी करून. आता हेही मी तुम्हाला वेगवेगळं का सांगतोय, तुम्हाला डिसिजन घेता येणार आहे मला काय करायचंय. ठीक आहे. तर मार्केटमध्ये 2 ते 3 महिन्याची पिल्लं विक्रीसाठी उपलब्ध आहे. म्हणजे जे हे याच्यासाठी कुर्बानीसाठी जे बोकड आणतात ते लोक काय करतात, राजस्थान, हरियाणा किंवा गुजरातमध्ये जाऊन तिकडच्या शेतकऱ्याकडे 2-3 महिन्याची पिल्लं घेऊन येतात. म्हणजे साधारण 8-10 किलोची जी पिल्लं असतात ती घेऊन येतात आणि इथे वाढवतात, नर नरच आणतात फक्त. तर आपल्याला प्रजोत्पादन करायचंय बोलल्यानंतर आपण मादी मादी पिल्लं आणायची आहेत किंवा नर मादी मिक्स आणायची. तर 2 किंवा 3 महिन्याची पिल्लं तुम्ही आणली, फक्त रिस्क काय, मॉर्टॅलिटी, याच्यामध्ये मृत्यूचं प्रमाण वाढतं, कारण आपल्याला मॅनेजमेंट माहित नसतं, सुरुवात आहे आपली. पण ही 2 ते 3 महिन्याची पिल्लं <clears throat> उस्मानाबादी, पंढरपुरी ह्या ज्या जाती मी तुम्हाला सांगितल्या, या जातीची पिल्लं साधारण तुम्हाला 1200 रुपये ते 2000 रुपयापर्यंत 2 ते 3 महिन्याची पिल्लं मिळतात. आता समजा आपण 2000 पकडू, मॅक्झिमम जास्तीत जास्त 2000 तुम्हाला पिल्लू 1000 रुपये त्याचं, 1000 ते 2000 रुपये त्याचं 6 महिन्यापर्यंतचा खर्च पकडा. 8000 आपण विकलं तर आपल्याला प्रत्येक पिल्लामागे 4000 रुपये प्रॉफिट मिळतं. आता यात करायचंय काय, हे घेताना आपल्याला साधारण 9 ते 12 महिन्यापर्यंत प्रत्येक महिन्याला पिल्लं खरेदी करायचे. समजा 20 20 20 20, आपल्याकडे कमी पैसे आहेत ना, मग 40,000 रुपये लावून 20 पिल्लं खरेदी करायची. असे 6 महिन्यापर्यंत तुम्ही 40 40 40 40 20 20 20 20 पिल्लं जर खरेदी केलीत तर 6 महिन्यापर्यंत 40 प्रमाणे किती खर्च होतात तुमचे, 24, 2.5 लाख रुपये. ठीक आहे. त्यांच्यावर खर्च अजून 1.5 लाख रुपये म्हणजे 3.5 लाख रुपये. पण ही 2 महिन्याची पिल्लं पुढच्या 4 महिन्यानंतर, पहिल्या 2 महिन्याची पिल्लं समजा तुमची 20 पिल्लं आहेत, त्यात 10 नर आहेत, 10 माद्या आहेत. माद्या आपल्याकडे ठेवून द्यायच्या, नर जे आहेत ते मार्केटमध्ये विकायचे. हे 2 महिने जे आहेत अजून 4 महिन्यांनी तुम्हाला विकायचंय, म्हणजे 6व्या महिन्यामध्ये तुम्हाला हे अप्रॉक्सिमेटली 10 नर गेले, 8,000ला एक जरी गेला तरी आले किती आपल्याकडे 80,000 रुपये.
मग इथून पुढे या 80,000तले 40 40 40 40 इन्व्हेस्ट करत जायचे. पुढे अजून 6 महिने, एकदा 12 महिने तुमचे कंप्लीट झाले की तुमच्याकडे पिल्ल देणाऱ्या अप्रॉक्सिमेटली 20 ते 25 माद्या, पहिल्या 2 बॅचच्या 20 ते 25 माद्या तयार आहेत. त्या प्रत्येक महिन्याला 20 20 20 20 20 20 माद्या प्रत्येक 2-2 महिन्यांनी तुमच्याकडे पिल्ल द्यायला तयार होतील. म्हणजे 12 महिन्यानंतर तुम्हाला कुठूनही काहीही खरेदी करायचं नाही, तुमच्याच ठेवलेल्या माद्या तुम्हाला रिप्रोडक्शन करून देणार आहे. म्हणजे कमीत कमी पैशात सुरू करायचं असेल तर 2 ते 3 महिन्याची पिल्ल घेऊन करणं योग्य आहे. पण इथे रिस्क एकच आहे, मॉर्टॅलिटी. जर तुम्हाला पिल्ल जगवता आली नाही तर प्रॉब्लेम. ठीक, तर अशा प्रकारे एक चालू करू शकतो.
क्या परसेंटेज रहता है नॉर्मली
मॉर्टेलिटी ऍक्च्युअल होता नहीं है, 20% तक होता है. कभी कभी अगर कुछ प्रॉब्लम है या आप बहुत ज्यादा गलत काम कर रहे हैं तो 100% भी हो सकता है, ऐसा कुछ नहीं है. त्यानंतर 9 ते 11 महिन्याच्या पाठी म्हणजे शेळ्या घेऊन 9 ते 11 महिन्याच्या शेळ्या घेतल्या साधारण तुम्हाला 6 ते 7 हजारात, म्हणजे 5 हजारापासून 7 हजारापर्यंत ती शेळी भेटणार, म्हणजे स्वस्तात तुमचं सुरू होणार. मग इथे 11 महिन्यानंतर मग ती 1-2 महिन्यामध्ये माझावर येणार, ती फळली की 5.5 महिन्यानंतर पिल्लू येणार आहे आणि त्यानंतर 6 महिन्यांनी ते पिल्लू तुम्हाला विकायला मिळणार आहे. म्हणजे अप्रॉक्सिमेटली अशा प्रकारे जर तुम्ही चालू केलं तर तुम्हाला 1 वर्षानंतर उत्पन्न सुरू होऊ शकतं. 2 ते 3 महिन्याची पिल्लं घेतल्यानंतर तुम्हाला 6 ते 8 महिन्यात 100% उत्पन्न सुरू होतं, परंतु रिस्क आहे. तर याच्यामध्ये काय रिस्क आहे 9 ते 11 महिन्यामध्ये, तर <clears throat> तुम्हाला कुठल्याही प्रकारची कल्पना नाहीये. ती शेळी 1 पिल्लू देणार आहे, 2 पिल्लू देणार आहे की 3 पिल्लू देणार आहे, काहीच माहित नाही, कारण त्याची हिस्ट्रीच नाही. पहिल्यांदाच ती माझावर येणार आहे, पहिल्यांदाच ती पिल्लू देणार आहे. ती दूध पाजते पिल्लांना, तिला दूध कमी आहे जास्त आहे काहीच नाही. त्याच्यामुळे इथे रिस्क आहे, प्रोडक्शन किती मिळेल याची कुठलीही प्रकारची हे शाश्वती नसते. परंतु एक लक्षात घ्या, शेळीपालन तुम्ही कशाही पद्धतीने चालू करा. समजा तुम्ही 10 शेळ्या आणल्या, त्यातली एक शेळी खराब निघाली तरी काही एक फरक पडत नाही. हा, मात्र डेअरी फार्मिंग मध्ये म्हैशींमध्ये समजा तुम्ही 10 म्हशी खरेदी करा आणि एक खराब निघाली की तुमचं पूर्ण प्रोजेक्ट वायबल होतो. कारण तिथे रुपया रुपयाचा हिसाब आहे. जी म्हैस तुम्ही 1 लाखाला आणली 10 लिटर दूध देणार म्हणून, आणि जर ती 3च लिटर दूध देते, खायला तर तिला तेवढंच लागणार आहे, खर्च तर तिला तेवढंच लागणार आहे.
ते मॅनेजच होत नाही. तसं बकऱ्यांमध्ये काही फरक पडत नाही. 10 पैकी 2 बकऱ्या जरी खराब निघाल्या, एक पिल्लू देणाऱ्या निघाल्या किंवा प्रॉब्लेम काही वेगळे प्रॉब्लेम निघाले तरी फरक पडत नाही. त्या बाकीच्या ज्या 8 आहेत त्या कव्हर करतात, त्याच्यामुळे एवढा विचार करायचा नाही. <clears throat> त्यानंतर तिसरी जी पद्धत आहे त्यामध्ये आपल्याला गाभण शेळ्या साधारण 3.5 ते 4.5 महिन्याच्या, 3.5 ते 4.5 महिन्याच्या गाभण शेळ्या आपल्याला खरेदी करायच्या आहेत. या शेळ्या तुम्हाला 8,000 ते 10,000 पर्यंत मिळतील. यात फक्त करताना काय करायचं, आपण एखाद्या शेतकऱ्याकडनं घ्यायचं, म्हणजे तो शेतकरी तुम्हाला हिस्ट्री सांगतो, तिच्या आईने किती पिल्लं दिली आहेत, तिची आई कशी दूध देते, कारण नॉर्मली आई आणि बापाचे गुण मुलांमध्ये येणार आहेत. त्याच्यामुळे ते जे आहे, समजा त्यांनी सांगितलेली माहिती 80% जरी मॅच झाली तरी तुम्ही सक्सेस आहेत. आणि शेळी पालनामध्ये सर्वात सिक्युअर्ड आणि बेस्ट प्रकार म्हणजे व्यालेल्या शेळ्या खरेदी करणे. 5 दिवस ते 15 दिवसापर्यंतची पिल्लं या शेळ्यांमध्ये मागे असतील अशा शेळ्या खरेदी करणे, पण या शेळ्या सर्वात महाग भेटतात. समजा एखादी शेळी आहे, उस्मानाबादी शेळी आहे, तिची बेसिक किंमत आहे 8,000, पण तिच्या मागे 3 पिल्लं आहेत, तर ते 3,000 वाढले, 11 झाले. 3 पिल्लं आहेत म्हणजे तिला दूध चांगलं आहे, तिची ब्लड लाईन चांगली आहे, तो अजून एखादा हजार म्हणजे 12-13 हजार पण तो मागू शकतो. पण ही गुंतवणूक कशी आहे, तुम्हाला सिक्युअर्ड आहे, पुढे 8-10 वर्ष तुम्हाला टेन्शन नाहीये. माझी बकरी 3 पिल्लं देणार आहे, 1.25 लिटर दूध देणार आहे, पिल्लांना दूध कधीही कमी पडणार नाही. कारण घेतानाच आपण काय चेक करतो, दूध पाजते की नाही ती. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून त्या आपल्या फार्मवर आलेल्या असतात. त्यामुळे इथे अयशस्वी होण्याची शक्यता 99% कमी असते. अशा 4 प्रकारामध्ये तुम्ही शेळीपालन चालू करू शकता. डिपेंड्स तुमच्याकडे पैसे किती आहेत, तुम्हाला रिस्क किती घ्यायचे, तुम्हाला किती लवकर उत्पन्न हवंय, तुम्हाला किती लॉंग लाईफ हा व्यवसाय करायचा आहे, त्याप्रमाणे तुम्हाला डिसिजन घ्यायचा आहे. मी तुम्हाला चारही ऑप्शन दिले.